नमस्कार, अ, धनगर वस्ती खुडुपलेवाडी प्राथमिक अ, शाळा आहे आणि या शाळेमध्ये मी शिक्षक म्हणून काम करतो. तर आज जी काही परसबाग आहे, आम्ही छोटीशी एक परसबाग तयार केलेली आहे. खरं तर हे डोंगराळ भाग आहे पूर्ण बघितलं आपण तर. इकडे पण बघा सगळं डोंगराळ भाग आहे. या ठिकाणी फक्त अ, भात आणि नाचणी एवढंच येतं आहे. तरीसुद्धा आम्ही एक थोडासा प्रयोग करून बघितला काय काय आहे आमच्या परसबागमध्ये. म्हणजे आत्ताशी सुरू केली आहे, त्याला मोठी करायची आहे, तर आपण बघू. हे बघा, या ठिकाणी ही पाले पालक आहे, चांगल्या प्रमाणात पालक आलेली होती आणि याची भाजीसुद्धा आमच्या मुलांनी दोन वेळेस खाल्ली आहे. त्यानंतर या ठिकाणी आम्ही आत्ताच कोथिंबीर पण लावलेली आहे, परंतु कोथिंबीर एक थो छोट, हे बघा कोथिंबीर यायला सुरुवात झाली मला वाटतं. हे बघा ही कोथिंबीर यायला सुरुवात झाली आहे. मोठ काल परवाच या ठिका कोथिंबीरच्या बिया टाकलेल्या आहेत, त्यामुळं अजून दोन चार दिवसामध्ये दोन चार दिवसामध्ये बऱ्यापैकी कोथिंबीर पण दिसेल. त्यानंतर मेथी, हे बघा, ही मेथी आहे. त्यानंतर एक टमाट्याचं झाड लावलेलं आहे. टमाटा टमाटे मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये टमाटे आलेले आहे. हे बघा मोठे टमाटे आलेत, बरेच टमाटे काढलेले सुद्धा आहेत. त्यानंतर मेथी बघितली, टमाटे बघितले, पालकाचे बघितले. पालक किती म्हणजे लाल माती आहे या ठिकाणी, डोंगराळ माती आहे, पालक किती हिरवागार दिसतोय. त्यानंतर या ठिकाणी आणखीन एक बघायचं झालं तर हे बघा हरभरे, हरभरे पण आले होते, हरभरे पण काढले. काही हरभरे दिसतील तुम्हाला, हे बघा हरभरे पण आहेत, हे हरभरे पण आलेले आहेत. त्यानंतर दुसरं म्हणजे या ठिकाणी हे कांद्याचे कांद्याची पात आली, कांदे पण लावले होते, कांदे पण आलेले होते, कांद्याची पात पण काढून भाजी केलेली आहे त्याची मुलांना. आता खुडलेले दिसत आहे तुम्हाला पात, ते कसे झाले. आणि हे जे झाड आहेत हे भोपळी, याला भोपळी भोपळी म्हणतात इकडे. हां, चवळीचे पण लावलेत, काही झाडं मला नावं माहीत नाहीत, मुलं सांगताय. हे वटाणा आहे म्हणताय, भोपळी, हां ही भोपळी आहे. एवढे झाडं या ठिकाणी आहेत, काही अजून पण रोपं लावलेली आहेत, ते आले नाहीत.
परिसर म्हणजे छोट्या याच्यामध्येच लावला आहे. अजून पण जागा खूप मोठी आहे, परंतु काय आहे इथं परिस्थिती अशी आहे की म्हशी वगैरे येतात आणि लहान मुलंसुद्धा आहेत, जे लहान मुलं येऊन काहीतरी तोडतील, हे करतील, त्यामुळं बाग जरा छोटीच आहे. परंतु हे जे इकडचं जे हे जागा आहे या जागेमध्ये मोठी बाग होऊ शकते भविष्यामध्ये, ती पण आम्ही शाळेच्या माध्यमातून करता येईल का बघू. पण आत्ता एवढीच बाग आहे. आणि काही गुलाबाचे झाड पण त्या साईडला त्या साईडला आहेत, गुलाबाचं झाड पण साईडला इथं पण लावलं आहे. बऱ्यापैकी कळ्या आलेल्या आहेत त्याला. ठीक आहे, ही आपली परसबाग होती परसबाग होती. अजून काही मोठी झाल्यानंतर आपण बघूया की काय काय.